तुका मध्ये कळलं घेतलं.
ऍक्शन.
ते बुडबुड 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 बुडबुड.
काय बुडबुड बुडबुड? मगाचपासून गाडी कशी चालवलीस कळली पण ती गाडी कुठे गेली ते.
गाडी कशी चालवणार? तुझी सतत बडबुड बुडबुड बुडती ना कानाशी. बुडबुड ऐकत बसू का लक्ष देऊ तिथे?
माझ्यामुळे नाही, तुझ्यामुळे झालंय सगळं.
तुला काही कळत नाही. तू का होतीस माझ्या बरोबर?
हे काय करून घेतलं आपण? तुला समजतंय का?
उगाच घेऊन गेलो तुला.
काय हा अवतार तुमचा? हा, कुठल्या उकिरड्यात लोळायला गेला होता?
तू
का रस्त्यावरच्या लोकांनी चिखल फेकली तुमच्या अंगावर?
हा, ये मिठी मार, ये, ये.
हा.
ए दादा, ए दादा, ए दादा, हे काय झालं?
हा.
मग अशी आपल्याला आईने खड्डे खणायला सांगितले होते, त्यात तुम्ही भात लावणी करून आलात की काय?
हो, आता त्याच्यात तुला बुजगावणं म्हणून उभं करायचंय. येतोयस?
मस्करी करू नकोस, जाळ काढीन कानाखाली. तुला आत्ताच सांगतेय.
काय तर येतलं हात लावून. वीणा, वीणा,
वीणा.
मी कुठे हाक मारतोय हिला? ही गेलीये बाहेर.
ओके.
इथे नवऱ्याला काय हवं नको ते बघायचं सोडून बाहेर गेलीये. कुठे गाव उंडारायला गेलीये देव जाणे.
कुणाबद्दल बोलतोय संतोष?
रोल बघत राहा. Piyush, camera roll, continue.
माझ्या सुनेच्या विरोधात एक शब्द ऐकून घेणार नाही मी.
अगं आई, विरोधात नाही ग. हे बघ ना, कपडे खराब झालेत माझे. ते शर्ट तिला धुवायला द्यायचं होतं. हे वीणा, हे घे.
तिला धुवायला देणार? तुझ्या नोकरीवर आहे ती? हा, काम करायला ठेवलंय तिला या घरात? स्वतः चिखलात लोळून आलायस ना, मग स्वतः कपडे धुवायचे.
हो.
तू सुद्धा. आता घरातलं कुठलंही काम माझ्या सुनांना सांगायचं नाही. तू सुद्धा नाही. वहिनी चहा दे, वहिनी खायला दे, भूक लागली तर स्वतः बनवायचं आणि खायचं. वहिनी जरा दिवा लाव ग, वहिनी जरा पंखा बंद कर ग, ही कामं त्यांना सांगायची नाही. कळलं की नाही?
हो, कळलं कळलं.
कळलं कळलं कळलं.
लावण्य वेडा.
तुका मध्ये कळलं घेतलं?
मला बोलणार.
अरे नाही, मला वाटलं कट करतील, मी आपलं पाठांतर स्वतःच बघते.
त्यानंतर जीप पण चालू.
ते विसरलो ना मी, ते तिचं आहे.
हा, बोला.